रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे आजचे म्हणजे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याला काय बाजारभाव निघाले. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे बारा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले आहेत. तर देवळा येथे चार हजार सहाशे नव्वद क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. सटाणा येथे सहा हजार एकशे ऐंशी क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार तीनशे पाच रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे अकरा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे दहा हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे शहात्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसोल येथे तीन हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे नऊशे चार वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सहाशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार एकशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर चांदवड येथे लाल कांदा सरासरी तीन हजार तीनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्डा सरासरी दोन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त तीन हजार दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.